लग्नाचा सीझन येतोय, मग लग्न निमंत्रण पत्रिकेचा काय? काळजी करू नका, आम्ही आहोत ना. आता द्या आपल्या मित्र परिवाराला, नातेवाईकांना डिजिटल निमंत्रण, लग्न निमंत्रण डिझाईन, व्हिडिओ व ऑडिओ आणि बरेच काही. डिझाईन फक्त एकशे एकोणपन्नास पासून चालू, व्हिडिओ फक्त दोनशे नव्याण्णव पासून चालू, व्हिडिओ प्लस ऑडिओ फक्त तीनशे नव्याण्णव पासून चालू. तर आज संपर्क साधा उत्तम क्वालिटीसाठी. संपर्क Omkar Chopade Graphics, mobile number त्र्याऐंशी शून्य आठ बासष्ट पंच्याऐंशी पासष्ट, त्र्याऐंशी शून्य आठ बासष्ट पंच्याऐंशी बासष्ट. धन्यवाद.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले.